नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे सभासद तथा समाजहितचे नांदेड मुंबई प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार नुरुद्दीन जावेद सिद्दीकी यांच्या मासूम कॉलनी परभणी येथील निवासस्थानी रमजान ईद निमित्त दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सिद्दीकी साहेब यांनी शीरखुर्मा व चिवडा दावत दिली. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र संघटक तथा प्रसिद्धी प्रमुख ज्येष्ठ पत्रकार भगीरथजी बद्दर साहेब, परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा सचिव दयावान सरकार महाराष्ट्र राज्य आणि परभणी जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद आंभोरे, अशोकराव आंभोरे, पत्रकार शेख इसाक, रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, महिला अध्यक्षा सुरेखाताई खिल्लारे, फारूक बाबा, भीमा कोरेगाव मित्रमंडळ अध्यक्ष संदीप वायवळ आदींची उपस्थिती होती.
अरे लो जी, इधर मैं आप मेहमान हैं जनाब, मैं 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 घर का आदमी हूँ उनके.
यावेळी रमजान ईद निमित्त सिद्दीकी साहेब यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अनेक
संघातर्फे आमच्या पत्रकार संघाचे आदरणीय पत्रकार व जावेद साहेब यांच्या घरी ईद मिलापचा कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी शिरकुंभाचा आम्ही स्वाद घेतला आणि आम्हाला असं वाटतंय हिंदू मुस्लिम जी एकता आहे ती अशीच पुढच्या राहावी व पत्रकार महासंघ त्यांच्या पाठीशी आहे, आम्ही त्यांच्या सोबत आहोत. लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटनेतर्फे त्यांना हार्दिक हार्दिक ईदच्या शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
क्या बात. जावेद, मैं अब्दुल सलीम जावेद साहब का शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने हम सब लोगों को बुलाकर ईद का ईद शुरखुर्मे का कार्यक्रम किए हैं. उनके लिए बहुत बहुत शुक्रिया.
मुस्लिम लीग.
अस्सलाम वालेकुम.
अस्सलाम वालेकुम.
मैं शेख सरफराज, रुग्ण जिला उपाध्यक्ष. आज हमारे बड़े भाई जावेद सिद्दीकी, इन्होंने जो घर पे ईद मिलाद का कार्यक्रम रखा था, रुग्ण के सब पदाधिकारी, पत्रकार इनको बुलाया और इनके बुलाए इस, इसके लिए मैं इनका धन्यवाद अदा करता हूँ और ये आशा रखता हूँ कि सब भाईचारा ऐसा ही मिलके रहना चाहिए.
धन्यवाद. सर्व पत्रकार आणि रुग्ण हक्क संरक्षण समिती समाजहित अभियानच्या पदाधिकाऱ्यांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे सदस्य जावेद सिद्दीकी यांनी आज ईद मिलापचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आलो आणि ईदच्या शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
मैं नुरुद्दीन जावेद, लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ सदस्य और समाजहित लोक चॅनलचं रिपोर्टर. आपण सर्व माझ्या घरी आले आहे, मी सर्वांचं अभिनंदन करतो. बस. आणि पुढच्या वर्षी आम पुढच्या वर्षी असेच घरी यावे, त्योहारानिमित्त एक दुसऱ्याच्या घरी जावे. त्योहार या असते यासाठी असते की एकमेकांना भेटावे आणि भाईचारगी राहावी.
धन्यवाद.
बस.